जगप्रसिद्ध साहित्यकार, दलित बहुजनांचे नेते, थोर लेखक आणि विचारवंत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दर्यापूरमधील बनोसा समाज मंदिर येथे अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात समाज मंदिरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार फूल अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांनी अण्णाभाऊंच्या जीवन कार्य आणि विचारांवर प्रकाश टाकणारी भाषणे दिली. अशा थोर पुरुषांनी शिक्षण नसतानाही समाजाला ज्ञानाचा मार्ग दाखवून साता समुद्रापार पोवाड्याच्या माध्यमातून प्रबोधन केले. त्यांनी मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी आपल्या वाणीतून मोठा लढा दिला होता. नेहमी समाजाच्या हिताकरिता त्यांनी आपले जीवन अर्पित होते, याबद्दल उपस्थितांनी आदर व्यक्त केला. सदर कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव सागर कलाने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक सीताराम खंडारे यांची उपस्थिती होती. प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रीय दलित लहुसेना विचारमंच संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब खंडारे आणि कार्यक्रमाचे आयोजन युवक अध्यक्ष ईश्वर खंडारे व मित्र परिवार बनोसा यांनी केले होते. यावेळी गणेश खंडारे, राजू खंडारे, प्रवीण पाटोळे, उत्तमराव वाघमारे, रमेश पाटोळे, रमेश खंडारे, रमेश तायडे, रोशन कलाने, पवन खंडारे, सुरेश क्षीरसागर, अजय खंडारे, ज्ञानेश्वर वानखडे, शुभम सावळे, विक्रम खंडारे व परिसरातील अनेक मान्यवर आणि समाजबांधव उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.